नमस्कार, Shital kalsait या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत आहे. निपुण महाराष्ट्राअंतर्गत सर्व शाळांमध्ये अध्ययन क्षमता स्तर पडताळणी कृती कार्यक्रम दिनांक 5 मार्च ते 30 जूनपर्यंत आपणा सर्वांना आपल्या शाळेत राबवायचा आहे. दिनांक 5 मार्च ते 15 अखेर शिक्षकांनी कोणत्या कोणत्या कृती आपल्या वर्गस्तरावर घ्यायच्या, त्याच्या नोंदी काय ठेवायच्या आहेत, त्यासाठीची ही नोंदवही मी माझ्या वर्गस्तरावर तयार केली आहे इयत्ता तिसरी आणि चौथीसाठी. तर दिनांक 5 मार्च ते 15 मार्च अखेर आपल्या सर्व वर्ग शिक्षकांना काय कृती करायच्या आहेत त्याचं थोडक्यात इथं नियोजन आहे. 5 मार्च ते 15 मार्च अखेर वर्गात अध्ययन क्षमता स्तरनिहाय पडताळणी आपण सर्वांनी केली आहे. त्यानंतर यामध्ये जे मुलांचे स्तर आपल्याला मुलं कोणत्या स्तरावर आहे हे सापडल्यानंतर आपण स्तरनिहाय मुलांचे गट करायचे आहेत. हे गट केल्यानंतर 20 तारखेला 20 मार्चला आपल्याला विद्यासमीक्षा केंद्रावर चॅटबोटवर या संकेतस्थळावर आपण सर्वांनी मुलांची स्तरनिहाय नोंदणी केली आणि प्रत्यक्ष आपल्या वर्गस्तरावर आपल्याला कोणता कृती कार्यक्रम करायचा आहे, स्तरनिहाय मुलांची आपण काय तयारी घेणार आहोत यासाठीची ही कृती नोंदवही आहे. अशा पद्धतीने आपण आलेलं नाही आहे. अध्ययन स्तर क्षमता निहाय विद्यार्थी निहाय कृती आराखडा आठवडावाईज तयार केलेला आहे. तुम्ही पाहू शकता अनुक्रमांक आहे, दिवस, दिनांक आणि आठवडा. तुम्ही दिवसानुसार नियोजन करू शकता, दिनांकानुसार, किंवा तुम्ही एक आठवडा घेऊन त्या आठवड्याचं नियोजनसुद्धा करू शकता. या ठिकाणी विद्यार्थ्यांचे गट केलेले आहेत. भाषा विषयाचे आपलं पहिलं कौशल्य जे आहे वाचन, आणि वाचनांतर्गत अपेक्षित अध्ययन क्षमता विद्यार्थ्यांमध्ये काय पाहिजे, सोपे शब्द व सोपी जोडाक्षरे यांनी बनलेल्या 6 ते 8 वाक्यांचा योग्य वेगाने अचूकपणे व आकलनासह वाचतो, ही अध्ययन क्षमता अपेक्षित आहे. त्या अंतर्गत तो विद्यार्थी कोणत्या स्तरावर आहे या पहिल्या याच्यात मी दिनांक आणि दिवस यानुसार मी नियोजन केलेलं आहे. प्रत्येक विद्यार्थ्याचं इयत्ता तिसरीकडे 2 विद्यार्थी असल्यामुळे त्या आणि त्या चौथीचेही 2 विद्यार्थी 14व्या स्तरावर असल्यामुळं यांचं मी एकत्रित नियोजन केलेलं आहे. अध्ययन स्तर लिहायचं आहे आपल्याला. त्यानंतर त्या मुलांची आपण अध्ययनकृती त्या दिवसाला काय घेतली आणि ही अध्ययन क्षमता, हा अध्ययन स्तर आपला साध्य होण्यासाठी 10 ते 15 दिवस लागणार आहेत. त्यासाठीचं साहित्य आपल्याकडं भाषा पेटीमध्ये भरपूर साहित्य आलेलं आहे. त्याच्यामधले आपण वाचनपाटी, जादुई पिटारा, आत्ता नवीन आली निपुण भारत अंतर्गत आलेली जी पेटी आहे किंवा जादुई पिटारा आहे किंवा याच्यापूर्वीचे आपलं जे भाषा साहित्य पेटी आहे त्याच्यामधील वाक्य कार्ड, वाचन कार्ड आणि मी माझ्या वैयक्तिक स्तरावरती एक वाचनवही, चिकटवही तयार केलेली, त्यात छोटे छोटे सोपे उतारे आहेत पेपर कटिंगचे, तेही मुलांना या ठिकाणी आपण वापरू शकतो. हे सर्व केल्यानंतर मुलांनी त्या आपण घेतलेल्या कृतीला काय प्रतिसाद दिला त्याची नोंद या ठिकाणी करायची आहे.
आणि विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीमध्ये पालकांच्या सहभागासाठी सुचवलेले उपक्रम या ठिकाणी आपण पालकांना मोबाईलवरती त्या मुलांची काय तयारी घ्यायची आहे ते आपण या ठिकाणी त्यांना सुचवू शकतो. आणि शेवटचा रकाना जो आहे तो दिसत नाही याच्यामध्ये, ऑफलाईन आणि ऑनलाईन, कारण की उन्हाळ्यामध्ये 30 जूनपर्यंत हा कार्यक्रम आपल्याला घ्यायचा आहे, त्याच्यामुळे उन्हाळ्यामध्ये शेवटचा जो रकाना आहे त्या ठिकाणी या ठिकाणी पक्ष ऑफलाईन ऑनलाईन सुट्टीमधील उपक्रम आपण मोबाईलवरती पालकांना पाठवू शकतो. समोरासमोर हे 2 पेज घेतलेले अशा पद्धतीने आपल्याला ते आखायचे आहेत. त्यानंतर दुसरं घेतलेले मी या ठिकाणी वाचन झाले, हे एक पेज, त्यानंतर इकडचं त्याच्या समोरचं हे दुसरं पेज घेतले. त्यानंतर चौथीचे जे विद्यार्थी आहेत या ठिकाणी मी दिनांकानुसार त्यांचं नियोजन घेतले, दिनांक दिवसानुसार. चौथीचे 2 विद्यार्थिनी आहेत, त्या 15व्या स्तरावर आहेत, त्यांचेसुद्धा अशाच पद्धतीने काय अध्ययनकृती घेणार आहेत त्यासाठीचा कालावधी या ठिकाणी दिला आहे, साहित्य दिलेले. तर 15व्या स्तरावर असणारे विद्यार्थी त्यांच्यासाठी ही जी कृती आहे, निरीक्षणात्मक नोंद आहे, पालकांसाठी आपल्याला काय उपक्रम घ्यायचे ते सुचवायचे. त्यानंतर पुढचं आहे लेखन. यामध्ये मात्र मी म्हणजे आपण कशा पद्धतीने नियोजन करू शकतो या ठिकाणी दाखवले. वाचनासाठी मी असं दाखवलं तुम्हाला की तुम्ही दिवसानुसार दिनांकानुसार करू शकता. त्यानंतर पुढचं मी आठवडा वाईज नियोजन दाखवले की एक आठवड्यासाठी त्या मुलांच्या काय कृती घेणार आहेत. लेखन कौशल्य आहे, लेखन कौशल्यामध्ये स्तर आहेत, 12व्या स्तरावरती 2 विद्यार्थिनी आहेत, 14व्या स्तरावर 2 विद्यार्थी तिसरीचे आणि चौथीचे 2 विद्यार्थी 15व्या स्तरावरती, त्यांच्यासाठीचे अध्ययन स्तर लिहिले, कृती लिहिलेल्या आहेत. पुढील पानावर अशा पद्धतीने त्यासाठी वापरलेलं साहित्य आहे, मुलांच्या निरीक्षणात्मक नोंदी आहेत. लेखनामध्ये आपल्याला 6 ते 8 शब्द तसेच जोडाक्षरांनी बनलेल्या 4 ते 5 वाक्यांच्या आकलनासह श्रुतलेखन करतो. ही कृती आहेत, पालकांना आपण या ठिकाणी कृती पण द्यायची आहेत. पुढचा विषय आहे आपला गणित. गणित विषयासाठी आपल्याकडं तिसरी चौथीचे या ठिकाणी मी पुन्हा आठवडा वाईज नियोजन केलेलं आहे. पहिला आठवडा आहे आपला हा 17 मार्च ते 22 मार्च, कारण 5 मार्च ते 15 मार्च अखेर आपण मी पहिल्यांदा सुरुवातीलाच आपणास सांगितलं काय करायचं आहे. अशा पद्धतीने अध्ययन स्तर लिहून त्या दिवशी मुलांकडून आपण काय कृती करणार आहोत या ठिकाणी थोडक्यात उदाहरणं वगैरे पण मी दिलेले आहेत.
तुम्ही यासाठी मुलांना सेपरेट एक स्वतंत्र वही करायला सांगू शकता आणि त्याच्यामध्ये प्रत्येक त्या त्या दिवसाची नोंद घेऊन ती तपासून आपल्या दप्तरी ठेवू शकतो आपण. मुलांच्या कुठल्या कृती कार्यक्रम आपण त्या नोंदवहीत, ह्या नोंदवहीत तर लिहिणार आहोत, पण मुलांनी नेमकं खरंच त्या दिवशी केलं आहे का यासाठी सुद्धा आपण वही करू शकतो. त्यानंतर पुढचं आहे आपलं गणितामधले अपेक्षित जी क्षमता आहे आपली ही संख्येवरील क्रिया आहे आणि पहिली जी आहे गणितातली जी आहे संख्याज्ञान कौशल्य जे आहे आपलं संख्याज्ञान आहे. पुढचं आहे हे संख्येवरील क्रिया, या ठिकाणी मी कौशल्य लिहिलेलं आहे. अपेक्षित अध्ययन क्षमता काय? दैनंदिन जीवनात 99पेक्षा जास्त उत्तर येणार नाही अशा बेरीज व वजाबाकी या क्रियांचा वापर करतो. संख्येवरील क्रिया या ठिकाणी एक चौथीचा विद्यार्थी 24 स्तरावर आहे आणि एक विद्यार्थिनी 25व्या आणि तिसरी आणि चौथीचे हे जे 4 विद्यार्थी ते 28 क्रमांकाच्या स्तरावर आहे. या चौघांचा मी एक गट केलेला आहे. सोडवण्यासाठी मुलांना रोज आपल्याला 5 ते 6 उदाहरणं द्यायचीच आहे. अशा पद्धतीने हा थोडक्यात मी नोंदवही तयार करण्याचा प्रयत्न केला आहे. धन्यवाद.